नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
स्वर्गीय आपले सर्वांचे लाडके दादा म्हणजे अजितदादा पवार आणि आपल्या पहिला महिला आमदार रूपलेखाताई ढोरे यांचं निधन झालं. ही सर्वांना सर्वांसाठी दुःखाचीच बाब होती. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली श्रद्धांजली अर्पण करते. आज आपल्या गावात जे आमचं स्वागत झालं त्याबद्दल मी सर्व माझ्या सांगवी गावातील सर्व माझ्या प्रत्येक बंधू आणि भगिनींचं मनापासून अभिनंदन करते. आज वाटत होतं की फक्त हे स्वागत नाही आहे, तर येणाऱ्या काळात जी निवडणूक होणार आहे त्याचा विजयाचा जल्लोष आहे. नऊ तारखेला दादा असं स्वागत, ह्याच्यापेक्षा जोरात स्वागत होणार आहे आपलं. ज्यावेळेस मी इथं पहिल्यांदा आले सांगवी गावात, गण बदलला, इथंच पहिली मिटिंग झाली, महिलांना गोळा केलं, तेव्हा बिंदास भाऊ होते, ऋषीदादा होते आणि अर्पणा भारतीताई असतील, सगळ्यांनी बोलावं तेवढं लेडीजचं नाव कमी घेता येईल, पण सगळ्यांनी इतकं छान सहकार्य केलं. आणि प्रत्येक कार्यक्रम आप इथं जेवढे कार्यक्रम घेतले तर प्रत्येक कार्यक्रम सर्वांनी आपला म्हणून सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि ज्यावेळेस खरी माणसाची ओळख म्हणतात ना की पक्ष बदलला, पण सगळ्यांनी सांगितलं की आपल्या प्रत्येक गावामधल्या जेवढ्या माझ्या महिला होत्या सगळ्या माझ्या सगळ्या पाठीशी उभे आहेत. ज्यावेळेस मी बघितलं आपल्या महिला होत्या त्यावेळेस सगळ्या लेडीज म्हणल्या की रडायचंय, रडायचं नाही. त्या सगळ्या महिला आहेत त्यांनी मला विश्वास दिला की ताई असू दे, ताई आम्ही तुमच्या पाठीशी, दादा पाठीशी आणि काय राहणार. आणि सांगायला गेलं थोडं की दादा आत्ता म्हणले ज्यावेळेस दादांचं ऑपरेशन झालं त्यावेळेस त्यांना मदत हवी होती, जेवढं करता येईल आम्ही तेवढं सहकार्य सगळ्यांना केलं. पण खरं सांगू का, दादांनी जेवढं जेवढ्यांवर सगळ्यांवर मनापासून प्रेम केलं ती माणसं आज इथं सगळे आपल्या स्वागताला उभी आहे आणि ही कायमच अशी राहणार आहे. आणि तुम्हाला मी यांच्यातर्फे सगळ्यांतर्फे सांगते की सर्वात जास्त लीड ह्या गावातून आपल्याला भेटणार आहे. एवढा विश्वास आणि एवढं प्रेम एवढं कुठंच नाही भेटत की एकदा माणसांवर विश्वास ठेवला की ही माणसं आपले काय करू शकतात हे ह्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि इथून पुढेही आपण ज्यावेळेस दोघं जण, मी जिल्हा परिषद तुम्ही पंचायत समितीला निवडून येणार, आज आपण हक्काने यांना मागतोय तेवढ्या हक्काने यांचं सगळं करून द्यायचंय आणि तेही आपल्यासोबत कायम राहणार आहे.
आता काय बोलून किती बोलू एवढं होतंय. आणि ज्यावेळेस मनोरंजन संध्याचा कार्यक्रम ठेवला तर त्यांचा पहिल्यांदा असा कार्यक्रम होता की लेडीज आपल्या ह्या सगळ्या नऊवारी साडीवाल्या आहेत ना, त्या सर्वात उत्साही होत्या की आमच्यासाठी आपलं म्हणून कोणीतरी कार्यक्रम ठेवलाय. आपला माणूस ज्यावेळेस आपल्यासाठी काहीतरी करतो आणि ज्यावेळेस हे सगळी साथ देतात तो आपला खरा विजय असतो आणि इथून पुढे हा विजय नक्कीच राहणार आहे असा मी शब्द देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. त्याच पद्धतीने मावळ तालुक्याचे पहिली महिला आमदार रूपलेखाताई ढवळे त्यांना मावळची भाग्यरेखा म्हणून समजले जातं. त्यांचं देखील दुःखद निधन त्याच दिवशी झालं, त्यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. आणि त्या दोन दिवसापूर्वी अशी दुःखद घटना कळल्यानंतर आम्ही वर्ण पारा भारतीय जनता पार्टीने देखील आणि तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी देखील ठरवलं की संपूर्ण प्रचार यंत्रणा ही साध्या पद्धतीने केली जाईल. कुठल्याच प्रकारची आतिषबाजी व ढोल ताशा व कुठल्याच प्रकारची जंगी मिरवणूक अशी न करता गाव पातळीवरती जाऊन सर्वसामान्य महिला, माता, भगिनी व तरुण मंडळांना भेटून आशीर्वाद घ्यायचा असं आम्ही ठरवलं आणि तोच आशीर्वाद घेण्यासाठी साठी आम्ही आपल्या सांगवी गावात या ठिकाणी आलेलो आहोत आणि तो आशीर्वाद देण्यासाठी आपण बहुसंख्येने इथं उपस्थित राहिला. खरं तर उशीर झाला आम्हाला, जवळपास एक तासभर उशीर होऊन सुद्धा देखील तुम्ही सर्वजण इथं आमच्या आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सर्वजण इथं तुम्ही उपस्थित राहिला. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा या प्रचार दौऱ्यामध्ये आम्ही गा गाव भेटा गाव भेट दौरा करत असताना खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो आहे. खरं तर आज भारतीय जनता पार्टीने एकदम कमी वेळेमध्ये उमेदवारी जाहीर केल्यानंतर कुठल्याच प्रकारचा जाहीरनामा देखील मला समाजापुढे पुढे देता नाही आला. परंतु आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की आंदर मावळ हे जे टाकळी वडेश्वर गण होता त्या भागामध्ये आम्ही तरुणांनी एक खूप मोठी चांगली संघटना तयार केली होती. त्या संघटनेचं नाव आहे भक्तिशक्ती आणि त्या भक्तिशक्ती संस्थेचा मी एक संस्थापक अध्यक्ष आहे. आम्ही ती संस्था स्थापन करत असताना स जवळपास पंचवीस ते तीस कार्यकर्ते होतो आणि आम्ही ठरवलं की ज्यावेळेस सर्वसामान्य कुटुंबामध्ये एखादी मुलगी जन्माला येते, मुलगी जन्माला आल्यानंतर पहिलं पालकांना आणि तिच्या आईवडिलांना प्रश्न पडतो की तिच्या लग्नाचं काय, शिक्षणाचं काय. आणि त्या सर्व प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस बाप एखाद्या मुलीचं लग्न करतो त्यावेळेस घरदारसुद्धा विकायला कमी गडद करत नाही आणि पूर्णपणे आपला सर्व पणाला लावून, सर्वस्वपणाला लावून, आपल्या आयुष्यभराची पुंजीपणाला लावून त्या मुलीचं लग्न करायचा प्रयत्न करत असतो. आणि ह्या सर्व प्रथा ह्या समाजात असतात, समाजाच्या चुकीच्या प्रथांमुळे त्याला हे सगळं क करावं लागतं. म्हणून आम्ही ठरवलं की आपण लग्न ही साध्या पद्धतीने झाली पाहिजे आणि सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झाली पाहिजे. आणि हे संकल्प मांडत असताना लोकांनी आम्हाला नाव ठेवलं की ह्या तरुणांचं, म्हणजे आम्ही जे संस्थेत काम करणारी पोरं त्याच्यातलं एकाचंही लग्न झालं नव्हतं.
आणि एकाचंही लग्न न होता सुद्धा ही मुलं लग्न करतील का असा प्रश्न समाजाला पडला होता. परंतु पहिल्याच वर्षी भैरे फाट्यावरती ज्यावेळेस आम्ही सामुदायिक विवाह सोहळा सुरू केला त्या दिवशी सत्तेचाळीस लग्नांची नोंद झाली सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये. आणि अक्षरशः एका ल-, एका जोडप्याकडनं आम्ही अकरा रुपये घ्यायचे ठरवले. अकरा रुपये, अक्षरशः अकरा रुपयामध्ये पेन पण येत नाही, आपल्याला सर्वांना माहिती. परंतु तो एक संकल्प खूप आमचा दृढ होता की आपल्याला समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि त्या संकल्पनेतून मावळ तालुक्यातलं असं कोणतंच गाव नाही, अशी कोणतीच वाडी वस्ती नाही की त्या गावामध्ये हा संदेश पोहोचवायला आम्ही कमी पडलो असेल. आणि त्या पूर्ण तालुक्यामध्ये एक संदेश जावा म्हणून आम्ही कान्हेफाटा या ठिकाणी देखील एक सामुदायिक विवाह सोहळा संपन्न केला होता. त्याच्यामध्ये विक्रमी नोंद झाली, एकशे पस्तीस लग्नांची जोडपी तिथं विवाहबद्ध झाली. त्या सामुदायिक विवाह सोहळ्याला स्वागत करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी माननीय अजितदादा पवार देखील तिथे उपस्थित होते आणि त्यांनी तिथे उपस्थित राहून सर्व एकशे पस्तीस जोडप्यांना आशीर्वाद दिलेला आहे. मला तुम्हाला हे सांगायचं मित्रांनो की आज इलेक्शनमध्ये खूप प्रकारची, अ, म्हणजे आमिषं दिली जातात, खूप प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने तरुणांना व्यसनाधीन केलं जातं आणि चुकीच्या पद्धतीने, म, राजकारणामध्ये, अ, पुढे येऊन, अ, इलेक्शन लढले जातात. आमच्याकडे कुठल्याच प्रकारचा असा चुकीचा हेतू नाही किंवा आम्हाला कुठल्याच प्रकारची समाजाची फसवणूक करायची नाही. आम्ही तुमच्यासारखंच मातीतले आणि शेतात राहणारी माणसं आहोत. आज आम्ही पाहतोय की बैलगाडा क्षेत्रामध्ये देखील कोरोना संपला, कोरोना काळानंतर बैलगाडा स्पर्धा संपुष्टात येईल अशी सर्वत्र चर्चा होती आणि त्या बैलगाड्या स्पर्धेला गाड्या मालकावरती आणि शेतकऱ्यावरती एक हास्य आम्हाला पाहायचं होतं, म्हणून इंदुरी या ठिकाणी आपण भव्य बैलगाडा स्पर्धा आपण आयोजित केल्या होत्या आणि त्या भव्य बैलगाडा स्पर्धेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा तिथे येऊन उपस्थिती दाखवून त्यांच्या नावावरती देखील एक बैलगाडा पळवण्यात आला होता आणि त्या बैलगाड्याचा नंबर देखील पहिला आला होता. त्याच पद्धतीने कुस्ती असतील, आज आपण पाहतो की प्रशांतदादा भागवत, प्रशांतदादा भागवत यांनी देखील कुस्ती क्षेत्रामध्ये आज महाराष्ट्र चॅम्पियनच्या कुस्त्या ज्या लेवलला भरतात त्या कुस्त्या त्यांनी आमच्या नवला कुंभऱ्यामध्ये भरून आमच्या नवला कुंभऱ्याचा देखील संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये नाव त्यांनी कोरण्याचं काम केलेलं आहे. आज आपण पाहतो सर्व महिला भगिनींना भेटताना मेघाताईंकडे पाहत असताना महिलांच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते अश्रू पुसण्याचं काम हे सर्व महिलांनी आणि आपल्या भारतीय जनता पार्टीने देखील केलेलं आहे. आज मला सुद्धा स्वाभिमानी स्वाभिमानाने सांगावं असं वाटतं की माझी सुद्धा मिसेस, मला सुद्धा एक पाच महिन्याचं बाळ आहे. मी सांगत असतो की ते बाळ सुद्धा घरी ठेवून माझी, अं, मिसेस आणि माझी सर्व घरातली तरुण आणि आमच्या घरामध्ये मी एकत्रित कुटुंबात वाढलेला मुलगा आहे. माझ्या कुटुंबामध्ये जवळजवळ पंचावन्न ते साठ सदस्य एकत्र एकाच चुलीवरती स्वयंपाक करून खातात. आज मावळ तालुका नसेल तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा असं कुटुंब नाही. अशा कुटुंबाचं प्रतिनिधित्व करणारे माझे वडील निवृत्ती भाऊ विनायक शेटे हे भारतीय कोर भारतीय जनता पार्टीचे कोर कमिटीचे अध्यक्ष आहेत. आज त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला संधी मिळत असताना आज ते देखील समाजामध्ये ज्यावेळेस पुढे जातात, समाजामध्ये एखाद्या घटकाचा दुर्लभ घटक असू दे किंवा वंचित घटक असू दे किंवा अजून म्हणजे ह्या सर्व प्रक्रियेमध्ये एखाद्याचं सुख कार्य असू द्या, दुःखात कार्य असू द्या, एक एक तास जरी कार्य जरी थांबून राहिले तरी ते तिथं थांबून राहून पूर्ण कार्याची ती पूर्ण जबाबदारी आपली थांबून त्या समाजाला, त्या कुटुंबाला ते वेळ देण्याचं काम करतायत. आणि त्याच पद्धतीचं त्यांचे संस्कार घेऊन आम्ही आज समाजाची सेवा करण्याचं ठरवलेलं आहे. आज तुमच्यासाठी या सर्वांसाठी आपण पाहतो की मेघाताईंनी देखील आज ज्या भागामध्ये आपण प्रचार दौरा करतोय अनेकांना त्यांनी शिक्षणाचा खर्च दत्तक, आज मागं मला असं वाटतं जांभूळगाव मोहितेवाडीमध्ये काहीतरी ॲक्सिडेंटमध्ये एक पालक एक्सपायर झाले आणि त्यांची दोन मुलं होती सातेमध्ये, सॉरी सात्यामध्ये एक पालकाचा ॲक्सिडेंट झाला, त्यांची दोन मुलं अनाथ झाली आणि त्या दोन्ही मुलांचा संपूर्ण खर्च मेघाताईंनी त्यांच्या जबाबदारीवरती घेतलेला आहे. त्याच पद्धतीने ब्राह्मणवाडीमध्ये एक ब्राह्मणवाडीमध्ये एक वयस्कर माता माऊली आहे, त्यांना राहण्यासाठी घर नव्हतं आणि त्यांचे संपूर्ण घर स्वखर्चाने त्यांनी बनवून दिलेलं आहे. आज आमच्या इथं काही आदिवासी वस्त्या आहेत, आदिवासी वस्त्यामध्ये शौचालयाचा खूप मोठा प्रश्न असतो आणि तो शौचालयाचा प्रश्न त्यांनी स्वखर्चाने सोडवून त्यांनी देखील या सगळ्या प्रक्रिया केल्या आहे. म्हणून आम्ही दोनही कुटुंबातील एक गाडा मालक आहोत, एक कुस्तीप्रेमी आहोत, एक शेतकरी आहोत आणि तुमच्या समाजाची नाळ जपणारी आम्ही माणसं आहोत. म्हणून या कुटुंबाला आपण चांगला आशीर्वाद देतात देतात तर आहेच आहे, आम्ही देखील तुमची सेवा त्याच पद्धतीने करू. म्हणून येणाऱ्या इलेक्शनमध्ये येणाऱ्या जे आता पाच तारखेला इलेक्शन मतदान होणार होतं ते मतदान आता सात तारखेवरती गेलेलं आहे. म्हणून येणाऱ्या सात तारखेच्या मतदानाच्या दिवशी आपण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला आशीर्वाद रूपी मतदान करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मतदान करत असताना आपल्याकडं एकाच मशीनवरती दोन कलर दोन मतदान करायचा अधिकार आहे. सुरुवातीला जिल्हा परिषदचं मतदान आहे, त्याची पांढऱ्या कलरची एक स्लिप आहे, त्याच्यावरती कमळ चिन्ह आहे. दुसऱ्यांदा गुलाबी कलरचं पंचायत समितीचं मतदान करायचा अधिकार आहे, तिथे कमळ एक चिन्ह आहे. या दोनही कमळ चिन्हावरती आपण बटन दाबून आशीर्वाद द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण जो इथं येऊन आमचा मान सन्मान केला, आम्हाला जो आशीर्वाद दिला तो मी सदैव ऋणी राहील. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.